देवळाली प्रवरा नगरपालिकेचे सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना आज आपण प्रभाग क्रमांक सात मध्ये आलेलो आहोत. प्रभाग क्रमांक सातचे शिवसेना पक्षाचे शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार श्रीयुत अजय पगारे आणि श्री श्रीमती मंदाताई बाळासाहेब कोकरे हे आहेत. आपण जाणून घेऊया की आपल्याला प्रचारामध्ये आघाडी घेत असताना, आपण फिरत असताना लोकांचा कसा प्रतिसाद मिळत आहे.
या ठिकाणी आमचा प्रतिसाद अतिशय सुंदर आहे. आमच्या पाठीमागे शिंदे सरकारच्या सर्व लाडके बहिणी आहेत. शिंदे सरकाराचा. त्यानंतर या ठिकाणी ज्या ज्या वेळेस आम्ही उमेदवार घेऊन मी प्रत्येकाच्या दारामध्ये गेलो, प्रत्येकाचे काही प्रश्न होते, ते प्रश्न मी जाणून घेतले. त्यानंतर काही खूप अ, त्या प्रश्नामध्ये मला खूप जाणवलं. काही ठिकाणी आमच्या शेजारी तुम्हाला सांगतो काही रस्त्याचा प्रॉब्लेम होता, काही ठिकाणी नाल्या फुटेले, त्याच्यानंतर तिथं पाणी सांडपाणी घरामध्ये गेलंय. जर कधी पाऊस जर पडला, पावसाचं पाणी डायरेक्ट घरामध्ये येतं. खूप चुकीची, एकदम वाईट परिस्थिती. त्यानंतर आमच्या शेजारी एक एक वडर वस्ती म्हणून आहे, खाणीच्या शेजारी, खाणीच्या शेजारी अतिशय वाईट परिस्थिती. गेल्या गेल्या डायरेक्ट मला उलटी मळमळ चालू झाली डायरेक्ट. इतकी बिकट परिस्थिती, तिथं रस्ता नाही, नाल्या नाही, लाईट नाही, आणि तिथं ते जीवन जगतात ते लोक, माणसं आहे तिथं राहणारे माणसं, लोकवस्ती आहे. आणि त्या लोकवस्तीची अशी परिस्थिती, जे इथून मागचे काळामध्ये जे काही राजनीतीतले जे सत्ताधारी लोक येऊन गेले, त्यांनी एकही काम तिथे केलेलं नाही. ना नाली, ना लाईट, ना कसली सुविधा. तिथे रस्ता सुद्धा नाही, चालायला रस्ता नाही. धुवून पाण्यात जे धुण्या भांड्याचं जे पाणी असतं ते अगदी रस्त्याने त्यांच्या घरापर्यंत ते पाणी.
त्याचबरोबर गुरु, हे सांगायचं होतं की आपण निवडून आल्यानंतर या सर्व समस्यांबद्दल ठोस काय पाऊल उचलणार आहात?
ठोस पाऊल असं उचलणार आहे, आम्ही स्थानिक उमेदवार निवडलेले, त्यासाठी आम्ही स्थानिक उमेदवाराच्या आमचे जर प्रश्न सुटले नाहीत आम्ही स्थानिक उमेदवाराच्या दारात जाऊन बसू, पण आम्ही आमचे आमचे प्रश्न त्यांच्याकडून सोडून घेऊ. त्या प्रश्नामध्ये पहिली गोष्ट, आमच्या इथल्या माता भगिनींना रोजगाराची संधी उपलब्ध झाल्या पाहिजे. रस्ते, नाल्या, त्याच्यानंतर काही सुविधा, काही काही ठिकाणी स्ट्रीट लाईट नाही किंवा पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नाही, काही ठिकाणी नळ कलेक्शन गेलेलं नाही, नळ कलेक्शन त्यांना उपलब्ध करून देण्याची एक उपलब्ध करून देऊ. त्यानंतर तुम्हाला अंगणवाडी, त्याच्यानंतर आमचे काही छोटे छोटे मुलं आहे त्यांना रस्त्याच्या म्हणजे जो रस्ता आहे तिथं वाहतूक जास्त असते, त्या रस्त्याच्या पलीकडे जावं लागतं, तिथं ऍक्सिडेंट व्हायची भीती असते, खूप काही त्रास असतो. म्हणून आम्ही आमच्या वार्डामध्ये अंगणवाडी नक्की त्यांच्यासाठी करण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर शौचालय शौचालयाची व्यवस्था करण्यात करू. बांधले शौचालय इथं आहे असं काही विषय नाही, पण तुम्ही शौचालयाची जर ती अवस्था जर पाहताना जाऊन तिथं तर तुम्हाला समजेल त्या ठिकाणी काय. अहो तुम्ही तिथं असं थुकू श्वास सुद्धा घेऊ शकत नाही, अशी ती अवस्था ती शौचालय.
इतकी वाईट परिस्थिती आहे असं आपल्याला गुरु सांगत आहेत. त्याचबरोबर मी स्वतः उमेदवार अजय पगारे यांना विचारू इच्छितो की सर, आपण सुशिक्षित उमेदवार आहात, तर आपण या प्रभागाकडे काम करण्याच्या दृष्टीने कसं बघताय?
नक्कीच मी याच्या प्रचारादरम्यान अं, लोकांशी संवाद साधत असता लोकांनी मला त्यांच्या ज्या मूळ समस्या आहेत त्या मी जाणून घेतलेल्या आहेत, त्यांनी मला सांगितलेल्या आहेत आणि त्या मी सुशिक्षित असल्यामुळे मी त्या पूर्णत्वास आणीन याला मा- याची मला खात्री आहे.
याच नंतर मी गुरूंना अजून एक प्रश्न विचार आहे विचारणार आहे. गुरुजी, आपण आपले जे मतदार आहात त्यांना या निवडणुकीच्या बाबतीत, मतदानाच्या बाबतीत काय आव्हान कराल?
मी त्यांना एक आव्हान करू इच्छितो. आजकालचे सर्व मतदार पूर्ण सुशिक्षित आहेत, त्यांना स्वतःची स- समज आहे, कोणाच्या आमिषाला ते बळी पडत नाही. त्याच लाडके बहिणीची योजना त्यांच्याकडे आहे, नाना प्रकारचे त्यांना अं, सरकारकडून सुविधा भेटलेल्या आहेत तिथे. तर मतदार आमचा ठाम आहे, असा काही विषय नाही. त्यांना शिंदे सरकार पाहिजे, आम्ही शिंदे गटालाच विजय करू आणि धनुष्यबाणालाच मतदान करू, असं आमच्या अं, सात नंबर प्रभाग सात मधून अं, सर्व महिलांनी अं, एक अं, आव्हान केलेलं आहे.
धन्यवाद. दोन्ही उमेदवारांना आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. LOKNAYAK NEWS साठी मी सागर पाळंदे सह पत्रकार आशिष संसारे. धन्यवाद.